नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sandeep Erande. काय मित्रांनो, आज आपण असा विषय बघणार आहे की बुवा शेती करताना शेतकऱ्याला येणाऱ्या अडचणी आहे की नाही, त्या अडचणी कोणकोणत्या आहेत ते आपल्याला जाणून घ्यायची आहे. आता पहिली गोष्ट ते सगळ्यात मोठी अडचण ही मित्रांनो आपल्याला की छोट्या छोट्या अडचणी त्या शासनाला दिसतात किंवा बाकीच्या लोकांना दिसत असतील की बुवा ह्या छोट्याशा अडचणी आहे, पण शेतकरी यांचा लय मोठा बोव करतो. पण वास्तविक पाहता त्या अडचणीच आपल्यासाठी खूप मोठ्या आहे. आता दुसरी गोष्ट जर पाहिली ना मित्रांनो, जर एखादा शेती सोडून तुम्ही जरा एखादा व्यवसाय जर म्हणजे व्यवसाय म्हणा, उद्योग म्हणा, एम I D C म्हणा, हे जर सरकारला आणायचे असतील तर त्या लोकांसाठी सरकार रस्ते, पाणी, जागा, परत त्याला लागणारं कर्ज, ह्या सगळ्या सुविधा सरकार त्या लोकांना पुरवितं. बरं ते कशासाठी पुरवितं का बुवा त्या त्या कंपन्या आपल्याकडे आल्या तर आपल्या इकडच्या लोकांना रोजगार मिळेल आहे की नाही, किंवा आपल्या शासनाच्या तिजोरीत जास्त पैसा जमा होईल, कर आपण त्याला काय म्हणू, कर कर कंपनीकडून मिळेल. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला शेतकऱ्याला मान्य आहे बाबा हो. पण दुसरी गोष्ट आहे बुवा, तुम्ही परत हेच सरकार म्हणताय की शेती हा व्यवसाय आहे, है की नाही, शेती व्यवसाय आहे. बरं शेती व्यवसाय तुम्ही म्हणता, मग शेतीला तुम्ही असे कोणत्या गोष्टी शेतीला दिल्या की बुवा शेती शेतकऱ्यांना करावा, त्याला एक प्रोत्साहन मिळावा म्हणून शेत शेतकऱ्यासाठी सरकारने आतापर्यंत कोणकोणत्या किंमत दिल्या का बुवा शेतीसाठी आतापर्यंत तुम्हाला सांगतो, शेतीला जाण्यासाठी आतापर्यंत भारत स्वातंत्र्य झाल्यापासून सांगतो बरं का मित्रांनो मी, की आतापर्यंत बी काही काही ठिकाणी ते रस्ते जसे होते पूर्वीचे तेच रस्त्यांना चिखल तुडी शेतकऱ्याला आतापर्यंत, आता ह्या दिवसा सगट ह्या तारखे सगट सांगतो मी का तसंच शेतात यायला लागत. म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यापासून त्या शेतकरीची ही हाल अपेष्टा आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे की बुवा शेतकरी शेतकऱ्याला म्हणजे तुम्ही आठ तास लाईट देतात आहे की नाही, बरं ती आठ तास लाईट देतात त्याच्यातून कितीतरी वेळेस तुमचं फॉल्ट होतो, कितीतरी वेळेस तुमचं लोड सेटिंग येते, ती बी आम्हाला आठ तास शेतकऱ्याला लाईट मिळत नाही, ती बी पाच ते सहा घंटे लाईट मिळते. तिसरी गोष्ट आहे मित्रांनो की ज्या लागणाऱ्या म्हणजे हे झालं लाईट झालं पहिली, दुसरी गोष्ट रस्त्याची समस्या झाल्या. तिसरी गोष्ट आहे की बुवा जसं कर्ज म्हणजे तुम्ही इतर व्यवसायाला जे कर्ज देतात आहे की नाही, तर ते कर्ज कसं देतात की बुवा तुम्ही कितीतरी हजार कोटीना लाखोना त्या लोकांना कर्ज देतात, पण शेतकऱ्याला चाळीस ते पन्नास हजार रुपयासाठी तुमच्या बँकेला म्हणजे त्या बँकेचे इतके दारं झिजा लागतात किंवा चपला झिजावा लागतात, त्या चपला घासून जातात तरी ते कर्ज मिळत नाही. आणि दुसरीकडे तुम्ही जे उद्योगधंदेवाले यांचं काही गाण नाही ठेवता, त्यांना हजारो करोड रुपये हे सरकार त्या लोकांना कर्ज देतं. तर काय तर ते एक व्यवसाय आणि शेती पण एका ठिकाणी एक व्यवसाय आहे, है की नाही. तुम्ही सांगितलं की बा शेती हा व्यवसाय आहे. आता दुसरी गोष्ट की बुवा एम I D सीला किंवा कंपन्याला तुम्ही चोवीस तास लाईट देतात है की नाही. आता चोवीस तास त्या लोकांना जर लाईट देतात, मग शेतकरी जरा म्हणजे शेती जरा व्यवसाय असेल किंवा तुम्ही म्हणता बुवा श- त्या कंपन्या काय करतात की रोजगार देतात, आता विचार करा, ज्यावेळेस भारत हा कृषीप्रधान देश आहे मित्रांनो, आणि मग सुरुवातीपासून जरा शेतीत म्हणजे सुरुवातीपासून जर विचार केला आपण, आता या कंपन्या ह्या एम I D C आता मधल्या काळात निघायला लागल्या, सुरुवातीला एवढ्या कंपन्या नव्हत्या, एम I D C नव्हत्या. मग तेव्हापासून रोजगार हा फक्त शेतीच्या जीवावर होता, आहे की नाही? शेतकऱ्याच्या जीवावर, शेतीच्या जीवावर जे मोठे मोठे शेतकरी होते त्यांच्याकडे रोजगार उपलब्ध राहायचा. शेतीसाठी रोजाना माणसं, महिला हे सगळं तिथं कामं करायचे. मग हे शेतकरी किंवा आताचे बी शेती म्हणजे आता ज्यांच्याकडे शेती आहे, तर मी म्हणतो शेतकऱ्याकडे बी जरा पुऱ्या शेतकऱ्याकडे देशामध्ये जरा विचार केला तर कितीतरी रोजगार शेतीवर अवलंबून असतील. म्हणजे मी कंपनीचे इतकं नाही सांगत तुम्हाला, कारण कंपन्याला जास्त सुविधा सरकार देते, तसं नाही शेतकऱ्याला नाही सुविधा देऊन तरी शेतकऱ्याकडे पण रोजगार देण्याचं एक हे म्हणजे काय म्हणू आपण त्याला का बुवा शेती बी हा एक रोजगार आहे, आहे की नाही? तर त्याला पण तशा सुविधा पाहिजे, बुवा चोवीस तास लाईट द्या, त्याला पाण्याची सुविधा करून द्या. आता असे काही काही कंडिशन आहे मित्रांनो की जिथं काही धरण आहे, मोठे मोठे डॅम आहे, का बुवा जिथं ओलिता खाली अख्खं जी जमीन आहे ही पुरी सिंचनाखाली येऊ शकते, आहे की नाही? जसं तुम्ही एम I D सीला पाण्याची सुविधा करून देतात, मग तसं शेतकऱ्याला की काही भागात आता बघा काही परिस्थिती अशी मित्रांनो की आमचा स्वतः एक तालुका आहे पैठण तालुका म्हणून, तर तिथं नाथसागर धरण आहे. आता नाथसागर धरण हा पुऱ्या पैठण तालुक्यासाठी नाही आहे की नाही? म्हणजे त्याचं पुऱ्या पैठण तालुका त्याच्या खाली ओलीत नाही, म्हणजे काही भाग त्याच्या खाली येतोय ओलिता खाली, आणि काही भागात अजूनपर्यंत म्हणजे कोरड कोरडवाहू क्षेत्र आहे. म्हणजे ही हाल आहे. म्हणजे हे जरा सिंचनाखाली जरा एका तालुक्यातलं तुम्हाला नाथसागर धरण असताना एवढं पाणी असताना की अख्ख्या तालुक्यामध्ये तुम्ही अख्ख्या तालुक्यातली जमीन जरा सिंचनाखाली नाही येऊ शकत, म्हणजे नाही आणू शकत, तर ही एक मोठी दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे अजून बी शेतकरी <clears throat> जेवरीच पेरितोय, जेवरी पेरल्यानंतर ते कापूसच लावतोय, म्हणजे तिथं त्याच्या वावरात ऊसाचं टिपरू नाही, बागती नाही, कोणचं पीक तो घेऊ शकत नाही. कारण का तर पाणी त्याच्यापासून हजारो मैल दूर आहे आणि त्याला ते आणायला खर्च इतका लागेल का त्याला पुरी जमीन विकल्यानंतर त्याच्या शेतात पाणी आहे, मग ते पाणी आणून करायचं काय? तर हे शेतकऱ्यासमोर एक समस्या आहे. म्हणून सांगायचं काय की मित्र हो, एम I D C जसं शासन की इतर गोष्टीला जसं सुविधा पुरवितं आहे की नाही, म्हणजे उद्योग धंद्याला सुविधा पुरवितं, तसं शेतकऱ्याचा जर विचार केला आणि शासन सांगतं की शेती हा व्यवसाय आहे की नाही, शेती जरा व्यवसाय असेल तर मग शेती जरा व्यवसाय असेल मित्रा हो, तर शासनाने शेतीसाठी ज्या तुम्ही बाकी व्यवसायाला जे उद्योगधंद्याला जे गोष्टी पुरवितात त्या शेतीला पुरवायला पाहिजे. पण ही गोष्ट आहे मित्रांनो की बुवा शेतकऱ्याकडे हे दुर्लक्ष करतात, म्हणजे आपण त्याला काय म्हणू की बुवा यांच्या डोक्यात फक्त हाच विचार आहे मित्रांनो, मला तरी वाटतंय, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा, की फक्त ह्या लोकांना आपल्या जमिनी आपल्यापाशी ठेवायच्या नाही, ह्या लोकांना इतराच्या घा घशात त्या जमिनी घालायच्या. आता तुम्हाला सांगतो काही काही असे की बुवा एम I D C जमिनी चालल्या, मोठे मोठे हवे होऊ राहिले त्याच्या जमिनी चालल्या. आणि मग यांना काय वाटतंय की बुवा असं जर आपण शेतकऱ्याला जरा ताण देत राहिलो, त्रास देत राहिलो तर शेतकरी शेत जमीन द्यायला एम I D सीला म्हणा, एखाद्या शक्तपीठा शक्तीपीठासारखा मोठा रस्ता तयार करायचा म्हणा, तर सहज जमीन देऊन टाकी आहे की नाही. म्हणजे कुंकून तरी शेतकऱ्याला परेशान करायचं. आणि ह्या गोष्टी आवर्जून माझ्या डो मला वाटतंय की बुवा ह्या गोष्टी ते आवर्जून करत असाल किंवा त्याच्या गोष्ट त्यांच्या शेतकऱ्याला परेशान करण्यामागचा हा भाग असू शकतो. आता दुसरं जरा बघितलं मित्रांनो की <clears throat> एकीकडे प्रचंड भाव आहे की नाही, खताचे बियाण्याचे एवढे भाव एकीकडे ते भाव वाढून वाढले, दुसरीकडे शेतमालाच्या भावाची आणि त्या खताच्या बियाण्याच्या भावाची म्हणजे इतकी तफावत आहे की दरवर्षी आपण म्हणजे आपला मालाचा भाव आणि इतर गोष्टीचा जर भाव बघितला तर याच्यामध्ये टक्केवारीमध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणजे साडे सतराशे पंधराशे रुपयाची बॅग आपल्याला ज्यावेळेस दहा सव्वीसशे मिळायची ती एका वर्षामध्ये सव्वा सतरा सव्वा सतराशेला झाली मित्रांनो, म्हणजे सतराशे पंचवीस रुपयाला विकली गेली. म्हणजे किती टक्के वाढले एका वर्षामध्ये. मग जसं आमचं जरा भाव आहे म्हणजे आमच्या मालाचा जो भाव आहे सोयाबीन, तूर, कपासी, मग याला तुम्ही किती टक्क्यानं वाढिता, मग हे विचार करायसारख्या गोष्टी मित्रांनो. आणि याच्यामुळे शेतकरी हा अंदर होत चाललाय की बुवा शेतकऱ्याला पाहिजे त्या सुविधा नाही, शेतकऱ्याला पाहिजे त्या सुविधा द्यायच्या नाही. उलट एम I D C बर तिथं कोणचे लोक आले होते तेव्हा त्यांनी मोर्चा काढला का आम्हाला एम I D C तयार द्या बुवा, एवढी जागा आम्हाला लागती, काहीच नाही. फक्त सरकार नियोजित करतंय की बुवा इथं एम I D C आणायची आहे, एवढा प्रकल्प आणायचा आहे, म्हणजे त्याच्यासाठी कोणचे लाट मोर्चे नाही, कुठे उपोषण नाही. पण आम्ही शेतकरी स्वामीनाथन आयोग लागू करायसाठी उपोषण करतो, आमचे जीव गेले, काही ठिकाणी आपले जीव आपल्या बांधवांना जीव पण गमावले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असताना कबा त्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करायचं म्हणजे याचा अर्थ आहे की बुवा तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करता. आता याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, आणखीन एक गोष्ट अशी आहे की बुवा शेतीचं जे आहे आता शासन काय सांगतंय, सध्या केंद्र सरकार सांगतंय की बुवा शेतकऱ्याचे अं, शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट केलं. आता मला एक प्रश्न पडतो मित्रांनो, मी पंच्याण्णव पासून शेती करतो, माझी पंच्याण्णवला मॅट्रिक झाली, मॅट्रिक झाल्यानंतर मी शाळेत नंतर ऍडमिशन फक्त अकरावीला घेतलं, त्याच्यानंतर गेलो पण नाही, तेव्हापासून शेतीच करतो मित्रांनो, कारण शेती बी भरपूर आहे आपल्याकडे. मग मला हे समजत नाही का हे सरकार सांगतंय की बुवा आम्ही आल्यापासून ती उत्पन्न शेतकऱ्याचं दुप्पट केलं. आता मला नाही समजत मित्र काय दुप्पट झाले, तुम्हाला जर कळत असलं तर कमेंटमध्ये सांगा आणि सांगा मला काय त्याचं आपल्याला ह्या सरकारच्या विरोधात नाही, माझं शेतकरीची एक भावना आहे ती मी बोलण्याचा प्रयत्न करतोय व आपल्या सगळ्या शेतकऱ्याची व्यथा काय ते मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं मला कोणताही राग नाही त्याच्यामध्ये, हे नाही, आणि मला कोणत्या सरकारवर हे नाही, फक्त जे अनुभव आहे त्या गोष्टी आहे मी ते बोलतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे विषय मित्रांनो की बुवा उत्पन्न दुप्पट केलं, आता एक छोटंसं उदाहरण द्यायचं मी तुम्हाला, पटलं तर बघा किंवा उत्पन्न कधी दुप्पट केलं जाईल मित्रांनो. आता उत्पन्न जर दुप्पट करायचं म्हणलं शेतकऱ्याच्या मनगटात दम आहे, तो रात्रंदिवस कष्ट करील, आहे की नाही, मेहनत घेईन, आणखीन एक बॅग लागत तिथं आणखीन व्याजानं पैसे काढून आणखीन एक खताची बॅग आणीन, त्याच्यात टाकीन, त्याचं उत्पन्न दुप्पट करीन, हे त्याच्या हातात आहे. पण तुम्ही म्हणता उत्पन्न दुप्पट केलं, तर मला तर मी एक शेतकरी आहे, मला तर नाही वाटलं की उत्पन्न दुप्पट झालं. आणि तुम्हाला जर दुप्पटच करायचं होतं उत्पन्न तर तुम्हाला काय काय द्यायला लागेल माहिती का, आहे की नाही. पहिलीच गोष्ट आहे मित्रांनो, उत्पन्न जर दुप्पट करायचं असेल तर यांना चोवीस तास लाईट द्यायला लागेल, रात्रंदिवस, आहे की नाही. ह्या गोष्टी चोवीस तास जर तुम्ही लाईट दिली, आता तुम्हाला एक उदाहरण देतो मित्रांनो की बुवा मी माझं शेत आहे, मी ह्या शेतात बसलेलो आहे आणि हे शेत नाथसागर जे धरण आहे तर इथून साडेसहा किलोमीटर आहे मित्रांनो. तिथून आपण दोन पाईपलाईन आणलेल्या आहे चार इंचीच्या, आहे की नाही, हा पावणे सहा सहा किलोमीटर असन, चार इंचीच्या दोन पाईपलाईन आणलेले. आता त्या पाईपलाईनी सध्या आपलं चालू आहे समजा, त्याची अडचण नाही, पण पाईपलाईनी सध्या कशा चालत्या, आठ तास लाईटवर आहे, म्हणजे तिथं आठच आठच घंटे लाईट आहे आणि त्याच्यातली ये जाय ये जाय म्हणजे सहा ते सात घंटे लाईट आपल्याला मिळत असेल दिवसातून. आता ती जर लाईट म्हणजे एक पाईपलाईनला खर्च आलेला आहे आम्हाला त्यावेळेस म्हणजे पाच सात वर्षापूर्वी, तर त्यावेळेस आलेला आहे तुम्हाला सांगतो पंधरा ते सोळा लाख रुपये, म्हणजे तीस ते बत्तीस लाख रुपये आम्हाला दोन पाईपलाईन लागलेले आहे. आता हे तीस बत्तीस लाख रुपये आपण त्याच्यात खर्च करून ते पाणी इथं आणलं, म्हणजे आता दोन पाईपलाईनी, आणि तुम्हाला सांगतो आपण एकाच पाईपलाईनीचं उदाहरण घेऊ की बुवा एक पाईपलाईन आम्ही सोळा लाख रुपये खर्च करून तिचं पाणी इथं आणलं, तर एकदम कडक उन्हाळा, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मार्च एंड नंतरच्या हे सांगतोय की मार्चपर्यंत आपण जास्त ओलिता खाली घेऊ शकतो, आहे की नाही, गहू निघतात, ऊस हे असू शकतं, थोडं पाणी कमी लागतं मार्चपर्यंत, जमीन पाणी कमी घेते. पण कडक उन्हाळा म्हणजे त्याला आपण काय म्हणू की बुवा मार्च नंतरचा जो भाग झाला एप्रिल मे, आता एप्रिल मे मध्ये की बुवा ज्यावेळेस फक्त एका पाईपलाईनीवर फक्त पाच एकर बागायती होती मित्रांनो, पाच एकर, कारण मी स्वतः काढलेली आहे, मी स्वतः त्याच्यातला आहे. म्हणजे पाच एकर बागायती ओलिता खाली फक्त एक पाईपलाईन पाच एकर भिजू शकते, ती किती आठ तास लाईन असले ना, आहे की नाही. आणि मला हे म्हणायचं तुम्हाला जर दुप्पटच करायचं होतं मित्रांनो आमचं उत्पन्न, तर तीच लाईन तुम्ही जर चोवीस तास जर दिली असती, आहे की नाही, चोवीस तास चोवीस तास जर आपल्याला लाईट मिळाली असती तर एक पाईपलाईन पाच एकर उत्पन्न काढती तर आठ घंट्यामध्ये, तर सोळा घंट्यामध्ये जर विचार केला तर दहा एकर आणि राहिलेले परत आठ घंटे म्हणजे सोळा आणि ते <coughs> पाच आणि पाच दहा आणि परत पाच पंधरा, म्हणजे चोवीस घंट्याच्या लाईटमध्ये पंधरा एकर उत्पन्न निघलं असतं. मग याला म्हणते डबल झालं. मा- माझ्या मते मला असं वाटतं बरं का मित्रांनो, का मला वाटतं की बुवा ह्या पद्धतीने डबल उत्पन्न झालं, कारण तुम्ही शेतकऱ्याला सुविधाच देईना आणि तिथं बसून सांगतात की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न डबल केलं. आता कसं डबल झालं मला तर समजायला तयार नाही मित्रांनो, कारण पेरितो आम्ही, आम्ही आमचे कष्ट घेतोय, आम्ही रात्रंदिवस ह्या शेतीत राबतोय, घाम गाळीतोय, त्यावेळेस ते उत्पन्न कुठंतरी आम्हाला मिळतंय. आणि तुम्ही तिथं बसून म्हणजे त्या राजधानीत बसून सांगतात की बुवा आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलं. आता तुम्हाला जर कोणाला वाटलं असेल मित्रांनो की बुवा आपलं उत्पन्न दुप्पट झालं किंवा शासनाने केलं, तर कमेंटमध्ये जरूर सांगा की उत्पन्न दुप्पट झालं. आणि ह्या ज्या गोष्टी मित्रांनो मी कमू बोलतोय, कारण मी स्वतः शेतकरी आहे, खूप कष्ट करतो, खूप कष्ट घ्यायला लागते. शेती अशी सहज गोष्ट नाही मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट आहे, शेतीमध्ये काही अशा गोष्टी मित्रांनो की जसा व्यवसाय करताना एखाद्या माणसाला माहीत राहतं की बुवा इथं दहा लाख रुपये आज आपण जर ह्या धंद्यात टाकले तर तिथं आपल्याला पुढच्या वर्षी एका वर्षात परत पंधरा लाख निघू शकते किंवा दहा वीस लाख निघू शकते, म्हणजे ही त्याची खात्री राहते, तसं तो धंदाचं नियोजन करतो. पण शेती असं काही शेती एक असं एक वेगळं हे मित्रांनो की इथं आम्ही दहा हजार रुपये जर टाकले ना शेतात तर आम्हाला याची गॅरंटी नाही की परत आमचे दहा हजारच आम्हाला भेटतील किंवा दहा हजाराचे एक हजार मिळतील, आहे का गॅरंटी? आज आपण दहा हजार रुपये मातीत टाकले म्हणजे पैसा मातीत टाकतोय, आहे की नाही? पैसा त्याचं म्हणणं असं आहे मित्रांनो की आपण पैसा मातीत नाही टाकीत, आहे की नाही? काही काही असं आहे की बा मग तुम्ही पैसे टाकता का मातीत, मग लय माजले का, आहे की नाही? तसं नाही. तर पैसा म्हणजे काय मित्रांनो की आपण बियाणं घ्यायला पैसे दिलेले राहतात, खताला पैसे दिलेले राहतात, आणि म्हणून आपण शेतकरी सांगतो की बुवा आम्ही पैसे मातीत टाकतो. मग आपण जे दहा हजार रुपये टाकले तर कोण असा शेतकरी सांगू शकतो की बुवा ते दहा हजाराचे वीस हजार करायची माझी ताकद आहे? आपण नाही सांगू शकत मित्रांनो, कारण आपण दहा हजार रुपये जर आज खर्च केले तर उद्या आपला माल मार्केटला गेल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्या दहा हजाराचे किती हजार झाले. कारण मी सांगितलं ना, काही गोष्टी आपल्या हातात नाही. आपल्या हातात एक कष्ट करणं, बस घाम गाळणं एवढंच आपल्या हातात आहे. बाकी काय आपल्या हातात? आपल्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार आपल्याला नाही आहे की नाही? परत हे सांगितलं तुम्हाला मी, हे लाईट, रस्ते फिस्ते, आज बी ती परिस्थिती मी तुम्हाला हे करून देतोय, जाण करतो तिची की बुवा अजूनपर्यंत हे रस्ते इतके भयानक आहे की काही काही शेतकऱ्याला जर उद्योगधंदे जर शेतात करायचे असले तर ते फक्त रस्त्यामुळं ते करू शकत नाही. म्हणजे इतकी दुर्दशा शेतकऱ्याची मित्रांनो. आणि सरकार सांगते, मायबाप सरकार कधी समजून घेणार या गोष्टी? आणि सरकारवरून सांगतंय की आम्ही शेतकऱ्याचं दुप्पट उत्पन्न केलं. काही वाटलं पाहिजे. किती किती त्रास देणार तुम्ही शेतकऱ्याला, आहे की नाही? सगळे खाणारे शेतकरी म्हणजे आज खाली जेवढे आपल्या शेतीच्या संबंधितले जेवढे अधिकार वर्ग येतो हा काही ना काही शेतकऱ्याला लुबाडल्याशिवाय राहत नाही, आहे की नाही? फुकट योजने म्हणतो आपण शंभर टक्के फुकट दिलं शेतकऱ्याला, अरे ते घेता घेता तर आमचे पन्नास टक्के पैसे त्याचे जाते. म्हणजे ही खरी ऍक्च्युली परिस्थिती मित्रांनो शेतकऱ्याची. चला मित्रांनो, व्हिडिओला एवढं काही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईबर करा मित्रांनो, कारण हे परत परत आपण याच्यावर येणारच आहे. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो की आपल्या शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहे मी ह्या चॅनलवर मांडण्याचा <clears throat> प्रयत्न करणार आहे. आणि त्या अनुभविक अशा म्हणजे आपल्याला आलेल्या काही गोष्टी आहे व अडचण आलेल्या गोष्टी त्याच आपण मांडणार आहे. आपले आलतू फालतू कोणत्या गोष्टी आपण ह्या चॅनलवर मांडत नाही. आणि व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर तुमचं बी कमेंटमध्ये त्या हे करा की बुवा काही गोष्टी माझ्याकडून चुकल्या असतील भावनेच्या भारामध्ये तर मला माफ करा, पण त्याच्या बदल्यात की बुवा तुम्ही काहीतरी मला सुचवा त्याच्यामध्ये की भाऊ हे असं पाहिजे, हे असं पाहिजे, तरी चालन, हरकत नाही मित्रांनो. कारण मी काय लई ज्ञानी नाही आहे, फक्त मला शेती करताना जे अनुभव किंवा शेती करताना येणाऱ्या अडचणी ह्या गोष्टी जर असत्या, मला जर वाटतं बुवा ह्या गोष्टी जर असत्या तर आपण आणखीन चांगलं केलं असतं. म्हणून हे मांडण्याचा म्हणजे एक शेतकरीची व्यथा मांडण्याचा मी सगळ्या थ्रू आपल्या सगळ्या बांधवा थ्रू एक शेतकरीची व्यथा मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि ह्या प्रयत्न हा प्रयत्न त्या शासनापर्यंत जावा, त्यांच्या कानापर्यंत, त्याच्यासाठी याला लाईक लाईक करा मित्रांनो, शेअर करा, व्हिडिओ एवढा शेअर करा की तिथपर्यंत गेलाच पाहिजे. आणि आपण परत परत भेटणारच मित्रांनो, म्हणजे नवीन नवीन विषय शेतकऱ्याच्या शेतीतल्या ज्या अडचणी येणार आहे समस्या त्याच्यावर आपण विषय घेणारच आहे आणि आपण घेत राहू. आणि काही बाकीच्या गोष्टी की बाबा शेतीला चांगलं उत्पन्न घेण्यासाठी काय आपल्याला करता येईल ह्या पण गोष्टी आपण घेत राहू. चला मित्रांनो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.